नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून चार वेगवेगळ्या संस्था, त्याला आपण BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti म्हणतो, यामधून S C, S T, O B C, S B C, V J, N T, S C B C, Maratha, Kunbi Maratha, Kunbi Maratha या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या एक्झामसाठी, उदाहरणार्थ M P S C, U P S C, S S C, banking, police भरती यांचं कोचिंग मोफत मिळणार आहे. प्लस तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे सत्तर हजारापासून एक लाख बावीस हजारापर्यंत. मग यासाठी, या कोचिंगचा लाभ घेण्यासाठी, या स्कॉलरशिपचा लाभ घेण्यासाठी साधारणतः विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचे आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. एकोणावीस तारखेपासून तीन जुलैपर्यंत होती, मात्र ती वाढून आता दहा जुलैपर्यंत गेली. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर या एक्झामसाठी काय पात्रता आहे, कारण ही, ही जी प्रोसेस आहे, सिलेक्शनची प्रोसेस, यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर तुमची C E T common entrance exam होणार आहे आणि मग नंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग यासाठी तुम्ही जर कोचिंग मोफत घेऊ इच्छिता, तुम्हाला स्कॉलरशिप घ्यायची असेल तर कोणता विद्यार्थी इथे पात्र आहे याचा फॉर्म भरण्यासाठी थोडक्यात आपण माहिती घेऊया. इन जनरल जर सांगायचं म्हटलं, ज्या एक्झामसाठी तुम्हाला कोचिंग फ्री स्वरूपात घ्यायचं आहे किंवा स्कॉलरशिप मिळवायची आहे, त्या एक्झामची जी बेसिक पात्रता आहे तीच पात्रता तुम्हाला या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरताना लागणार आहे. तरी पण समजून घ्या बेसिक पात्रता काय असेल आणि कोणकोणती डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. वन बाय वन आपण बघूया. बिफोर that मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की जे विद्यार्थी असं महाराष्ट्र शासना महाराष्ट्र शासनाचे असेल किंवा केंद्र सरकारचे असेल, अशा योजनांचा फायदा घेऊ इच्छिता किंवा ज्या विद्यार्थ्यांना ही अपडेट पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी लगेच खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगलची लिंक दिलेली आहे, गुगल फॉर्म आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तो फॉर्म ओपन होतो. अगदी दोन मिनिटाचं काम आहे, फॉर्म भरून आमच्याकडे सबमिट करा. इथून पुढे सगळ्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमची टीम करते. सगळ्या विद्यार्थ्यांचं सॉर्टिंग करण्याचं प्रोसेस चालू आहे. एक दोन दिवसामध्ये तुम्हाला सगळं अपडेट देण्याचं काम आमची टीम करणार आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता. पण एक मात्र तुम्ही पण करा, तुमच्या सगळ्या ग्रुपवर पाठवा, सोशल मीडियाला पाठवा, तुमच्या प्राध्यापक वर्गांचा ग्रुप असेल, विद्यार्थ्यांचा ग्रुप असेल, तुमच्या गावातल्या गावाचा ग्रुप असेल, सगळ्यांना ही गुगल लिंक पण पाठवा, तिथे माहिती भरायला लावा आणि ह्या व्हिडिओची लिंक पण आवर्जून पाठवा. हे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सगळ्यांपर्यंत हे पोहोचवायचं आहे. आणि तुम्हाला विशेष एक अजून एक आव्हान आहे, शासन काय करतं, अशा स्कीम देतं पण विद्यार्थी फॉर्म भरत नाही, आणि विद्यार्थी जर फॉर्म भरलेच नाही, विद्यार्थी आलेच नाही तर या स्कीमचा उपयोग त्या विद्यार्थ्यांना होत नाही आणि भविष्यात सरकार सुद्धा अशा योजना रद्दबातल करतं किंवा भविष्यात या तुमच्यासाठी आणत नाही. सो तुमची जबाबदारी पण आहे, आमची जबाबदारी पण आहे तुमच्या समाज बांधवांपर्यंत ही सगळी माहिती पोहोचवायची. चला वन बाय वन आपण बघूया. पहिली माहिती घेऊया आपण, पोलीस भरती संदर्भात शैक्षणिक पात्रता काय. सिंपल आहे, पोलीस भरतीसाठी तुमचं बारावी असणं गरजेचं आहे. बारावी झालेला कोणताही विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतो. अगदी आता तो एस वाय ला, टी वाय ला असू दे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करत असू द्या, पण बारावीचे सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तो विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकता. याच्यातून मिळणारी सत्तर हजार रुपये स्कॉलरशिप, फ्री कोचिंग आणि तुम्हाला ड्रेस किट पण तुम्हाला मोफत मिळणार आहे. बारावी. आता एज लिमिट काय पोलीस भरतीसाठी? पोलीस भरतीची एज लिमिट आहे कमीत कमी ओपन प्रवर्गाचं कमीत कमी अठरा मॅक्सिमम अठ्ठावीस वर्ष असावं. कॅटेगरीनुसार तुम्हाला सवलत आहे. ओपनसाठी अठ्ठावीस पर्यंत आहे, इतर ज्या कॅटेगरी त्यांना अठरा पासून ते तेहतीस वर्षापर्यंत आहे. प्रकल्पग्रस्त असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत आहे, भूकंपग्रस्त असाल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत, माजी सैनिक असाल तर तुम्हाला तीन वर्ष अधिक आहे. पदवीधर धारक अंशकालीन कर्मचारी पंचावन्न वर्षापर्यंत आहे, अनाथांसाठी तेहतीस वर्षापर्यंत इथे सवलत देण्यात आलेली आहे. पण इथे फॉर्म भरताना तीनच गोष्टी कन्सिडर केल्या जातात, एक ओपन, एक मागास प्रवर्ग आणि तिसरा तिसरा म्हणजे अनाथ आणि चौथा म्हणजे विचारात घेतला जातो म्हणजे दिव्यांग. दिव्यांग सुद्धा इथे विचारात घेतला जातो. तेच आहे, बाकीचे प्रकल्प भूकंप इथे विचारात घेतले जात नाहीये. सो हे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. बेसिक तुमचं एज लिमिट अठरा ते अठ्ठावीस आहे आणि कॅटेगरीला तुम्हाला पाच वर्ष वाढून तेहतीस पर्यंत पोलीस भरतीसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरं एमपीएससी मार्फत ज्या एक्झाम कंडक्ट केल्या जातात, ज्यामध्ये राज्यसेवा एक आहे आणि दुसरी आहे तुम्हाला ती म्हणजे combine P S I S T S O गट ब आणि गट क, अशा दोघांसाठीची जी पात्रता आहे, एनी ग्रॅज्युएट, इथे पात्रता मी लिहून ठेवतो, एनी ग्रॅज्युएटचा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. काय एनी ग्रॅज्युएट, पण आता ग्रॅज्युएट काय ऑप्शन आहे, ग्रॅज्युएट हा झालेला असावा, अपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. ज्यांचे रिझल्ट आता हातात आहे असेच विद्यार्थी फॉर्म भरू शकता. ग्रॅज्युएशन झाला कोणता आहे, B A, B Com, B S C, B C A, B J B C S, कोणताही ग्रॅज्युएट झाला विद्यार्थी ते फॉर्म भरू शकतो. एज लिमिट काय, ओपन साठी अठरा ते अडोतीस पर्यंत आहे, कॅटेगरीला पाच वर्ष वाढून त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. त्रेचाळीस वर्षापर्यंत दिव्यांग पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात आणि अनाथ सुद्धा त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. ओके, त्यानंतर तिसरा आहे बँकिंग परीक्षा. आता बँकिंगच्या बऱ्याचशा एक्झाम आहे, त्यापैकी एक एक्झाम तुमच्या समोर फक्त ठेवली मी, त्यापैकी एक आर आर बी एक्झाम तुमच्या समोर ठेवली आहे. अशा बऱ्याचशा एक्झाम बँकिंग घेते, पण एक एक्झाम्पल म्हणून सांगतो, आर आर बीला सुद्धा वेगळे ऑफिसर आहे बघा, क्लास स्केल थ्री आहे, क्लास टू आहे, स्केल टू आहे, स्केल वन आहे आणि मल्टीपर्पज सुद्धा अशा आहेत. साधारणतः ढोबळमाने एक अंदाज जर घेतला आपण, एकवीस वर्षापर्यंत चाळीस वर्षापर्यंत, एकवीस पासून बत्तीस पर्यंत, अठरा पासून तीस पर्यंत, अठरा पासून बिलो बिलो तीस पर्यंत, म्हणजे एक ढोबळमाने अठरा वर्षाच्या पुढचा विद्यार्थी तीस वर्षापर्यंतचा विद्यार्थी बँकिंगच्या वेगळ्या एक्झामसाठी सुद्धा इथे स्कॉलरशिप यामार्फत घेऊ शकतो. त्याचबरोबर एक रिलॅक्सेशन दिले त्यांना, इथे जर बत्तीस जर आपण कन्सिडर केलं एज लिमिट, तर साधारणतः बघा एस सी एस टी ला पाच वर्ष रिलीज आहे, ओबीसी ला तीन वर्षापर्यंत इथे सवलत देण्यात आलेली आहे. सो याचा फायदा तुम्हाला नक्की घ्यायचा आहे. त्या त्या विद्यार्थ्यांना एज लिमिट जर आपण बघितलं तर एकवीस ते बत्तीस आहे आणि त्यापुढे तीन वर्ष पाच पाच वर्षापर्यंत तुम्हाला इथे शिथिल करण्यात आलेला आहे. पुढचा मुद्दा आहे S S C, S S C staff selection commission. शैक्षणिक पात्रता जर बघितली, एस एस सी कडनं सुद्धा खूप जास्त ऍड येत असतात, S S C G D, M T S, C G L, C H S L अशा भरपूर सारा ऍड असतात. त्यामध्ये ढोबळमाने आपण लक्षात घेऊया एज लिमिट आणि एज्युकेशनल क्रायटेरिया काय. एज्युकेशन जर बघितलं तर एनी ग्रॅज्युएट किंवा बारावीचा विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. बघा काही पोस्टसाठी बघा, जसं की for data entry operator D O किंवा डीओ ग्रेड ए साठी बारावी असणारा विद्यार्थी चालू शकतो, किंवा इथे सुद्धा हे एल डी सी साठी बारावी असणारा विद्यार्थी चालू शकतो. आणि इथे जर बघितलं तर candidate who have appeared in their twelfth standard तो चालू शकतो. पण इथे इथे मात्र बारावी झालेला विद्यार्थी एस एस सी सुद्धा इथे एस एस सीचं कोचिंग घेऊ शकतो, स्कॉलरशिप घेऊ शकतो. एस एस साठी बारावी इथे कंपल्सरी असणार आहे. एस एस सी वयोमर्यादा जर आपण बघितली तर वयोमर्यादा सगळ्या यांचं सांगणं शक्य नाही तुम्हाला, C G L, C H S L, G D वगैरे, एम टी एस. तर इथे ढोबळमाने एक अंदाज घ्या, तुमचं अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत एज लिमिट असणं गरजेचं आहे. सत्तावीस. आणि रिलॅक्सेशन जर बघितलं तर रिलॅक्सेशन तुम्हाला बघा त्या त्या कॅटेगरीनुसार एस सी एस ला पाच वर्ष आहे, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन आहे. म्हणजे तुम्ही जर इथे कन्सिडर केलं तर एस सी एस ला साधारणतः बत्तीस वर्षापर्यंत आहे आणि ओबीसीला तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, त्यानंतर पुढे जाऊया आपण. पुढचा आहे मुद्दा युपीएससी. युपीएससी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल, स्कॉलरशिप इथे घ्यायची असेल तर युपीएससीला एनी ग्रॅज्युएट बघा, ग्रॅज्युएट असणारा कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि एज लिमिट आपण जर बघितलं तर युपीएससी साठी एज लिमिट तुम्हाला इथे दिलेलं आहे, अप्पर एज लिमिट आहे बघा एकवीस वर्षापासून पासून ते बत्तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो ओपनचा. आणि कॅटेगरीनुसार तुम्हाला सवलत बघा, फाईव्ह इयर्स सवलत तुम्हाला दिली आहे कोणाला, एस सी आणि एस टीला. म्हणजे एस सी आणि एस टीचे उमेदवार फॉर्म भरू शकता वयाच्या सदोतीस वर्षापर्यंत. आणि ओबीसी जर तुम्ही असाल तर ओबीसीला तीन वर्ष तुम्हाला ओबीसी ओबीसी मध्ये बरं S B C, N T आणि व्हीजे पण येतात. ओबीसीला तीन वर्ष तुम्हाला शिथिल करण्यात आली आहे, म्हणजे वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, हा एज लिमिट आणि शैक्षणिक पात्रता जे विद्यार्थी हा क्रायटेरिया फुलफिल करत असतील ते विद्यार्थी महाराष्ट्र शासनाकडे मिळणारी स्कॉलरशिप आणि फ्री कोचिंगचा नक्कीच फायदा घेऊ शकता. याच्या अगोदर जर तुम्ही फायदा घेतला असेल तर तुम्हाला परत फायदा घेता येणार नाही, हा पण एक मुद्दा नीट लक्षात घ्या. या संदर्भात डॉक्युमेंट काय काय लागतात त्याचा सेपरेट व्हिडिओ माझा बनलेला आहे, तो व्हिडिओ नीट बघा. आणि माझा नंबर मी तुम्हाला शेअर करतो, हा नंबर तुम्ही सेव्ह करा, चौऱ्याण्णव वीस बारा चौवेचाळीस चौवेचाळीस. याच्या स्टेटसला मी पूर्ण अपडेट टाकत असतो, स्टेटस नीट बघत चला. तुमचा नंबर मला फक्त हाय करा, मला मी तो नंबर सेव्ह करेल, माझा स्टेटस पण बघत चला. आणि विशेष म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहे बघा, त्या त्या एज्युकेशननुसार, त्या त्या काय त्याला म्हणूया आपण, त्या त्या परीक्षेनुसार एज्युकेशन डॉक्युमेंट लागतात बघा. दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन. आता बारावी ग्रॅज्युएशन तुम्हाला बारा याला लागतच नाही, एस एस ला लागणार नाही, पोलीस भरतीला लागणार नाहीये, पण जिथे लागणार आहे तिथे ग्रॅज्युएशन पण लागतंय. डोमेसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, आधार कार्ड लागणार आहे, पुढचं मागचं जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, जात वैधा प्रमाणपत्र हे तुम्हाला लागू असल्याचं आहे. इथे कंपल्सरी आहे का? कंपल्सरी नाही. माझा पुढचा एक व्हिडिओ त्याच्यावरती आहे, सगळं टाकलेलं मी, ते एकदा बघून घ्या. कंपल्सरी फॉर्म भरताना लागत नाही, डीव्हीच्या वेळेस मात्र लागणार आहे. दिव्यांग असाल तुम्ही दिव्यांग सर्टिफिकेट लागेल, अनाथ सर्टिफिकेट लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला किंवा एनसीएल लागतं बघा, एस सी एस ला उत्पन्नाचा दाखला लागतो आणि इतर ज्या कॅटेगरी त्यांना एनसीएल लागतं. उत्पन्नाचा दाखला तीन वर्षापर्यंत आत्ता नसेल तर काढून घ्या, डीव्हीच्या वेळेस लागेल. आत्ता एक वर्ष असेल तरी फॉर्म भरून टाका किंवा रिसिप्ट जरी असेल तरी भरून टाका, पण डीव्हीच्या वेळेस मात्र तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला एस सी एस टी लागतो आणि इतर कॅटेगरीला तुम्हाला नॉन क्रिमिनल लागते. बघा, याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ मी बनवला आहे, सेपरेट सेपरेट व्हिडिओ पण एकदा बघून घ्या. अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण ही सगळे अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. आणि फक्त दोन हजार विद्यार्थी कमी आपल्याला सात लाखाला टच करण्यासाठी. सो लवकरात लवकर उद्या संध्याकाळपर्यंत हे विद्यार्थी सुद्धा आपल्याला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो की या सगळ्या योजनांचा फायदा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा आणि त्यावर क्लिक करून तुमची माहिती दोन मिनिटात तुम्ही भरू शकता. आता लगेच जाऊन फॉर्म भरून टाका, कारण ही सॉर्टिंग करून त्या त्या विद्यार्थ्यांना त्या त्या योजनेची माहिती देण्याचं काम आमची टीम करणार आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आणि विशेष तुम्हाला आम्ही डिस्कशनसाठी टेलिग्रामचे चॅनल ओपन केलेलं आहे. बघा, टार्टी म्हणजे एस टी साठी हा टार्टीचा ग्रुप आहे, बार्टी डिस्कशन ग्रुपसाठी एस सीचा आहे, महाज्योतीला ओबीसी आहे, एस बी सी आहे, व्हीजे आहे आणि एन टीचे ग्रुप आहे. सारथीला ओपन मधला मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा असे विद्यार्थी जॉईन करू शकता. खाली डिस्क्रिप्शन त्याची पण लिंक दिली आहे, जाऊन जॉईन करा. तुमचे काही प्रश्न असतील तर तुमचे सहकारी किंवा आमचे सगळी टीम तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच उत्तर देईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळी अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहे. तुमच्या समाज बांधवांपर्यंत सुद्धा अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स पोहोचवा, त्यांना सुद्धा इथे सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.